तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि सगळ्यात आधी तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, लगेच करा, लगेच करा. आता ताबडतोब तिळगुळ द्यायला काही येऊ नका, पण चॅनलला सबस्क्राईब करा. तर माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून हॅपी मकर संक्रांत.
हॅपी मकर संक्रांती.
चॅनलला सबस्क्राईब केलं म्हणजे तेच माझ्यासाठी तुमचं तिळगुळ असेल. तर आजच्या दिवसाची आपल्या सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला काय सुट्टी नाही आज, त्यामुळे आपण चाललो आता परत कामाला. तर पटपट काम उरकूयात आजचं. हॅलो गाईज, हॅलो गाईज, बघा हॅलो गाईज, हॅलो गाईज झालेलं आहे. तर डान्स करतोय, कुठं डान्स करतोय बघू, डान्स करा.
जादू क्यूट जादू आला आमच्या घरात.
आणि डान्स करून तुम्हाला ते मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देते. तो आज आपल्याला सुट्टी नाही, आपण आता आवरलंय, चाललंय कामावरती. असं असतंय बघा. आता कोण करतंय का नाही काय माहीत नाही, पण लहानपणी संक्रांत असले की आम्ही सगळे तिळगुळ वाटायचो, सगळे पोरं सगळ्यांच्या घरात रातभर सात वाजता सुट्ट्या असायच्या शाळेला. मग आम्ही कपडे बिपडे आवरून बिवरून घालून कपडे तिळगुळ घेऊन सगळ्या गल्ली बोळांमध्ये तिळगुळ वाटायला रात्री दहा अकरा वाजेपर्यंत. ती मग फ्लॅटमधली माणसं आम्ही तिथं गेलो वाटायला, तर ते आम्हाला चिक्क्या बिक्क्या द्यायची, त्या तिळाच्या चिक्क्या बिक्क्या, त्या चिक्क्या बिक्क्या भेटले की आम्हाला भारी वाटतं, चिक्क्या चिक्की दिली आज काकांनी, चिक्की दिली चिक्की दिली. मग दरवर्षी आम्ही त्यांच्याच घरी वाटायला तिळगुळ. दरवर्षी मग चिक्की घे, हे घे, ते घे, कोण राजगिरीचे लाडू दे, अशा अशी मग आमची मकर संक्रांत असायची दरवर्षी.
आणि शाळेत पण ते पतंगे नाही बनवून मागायचे, ते पेपरच्या, न्यूज पेपरचे.
आमच्या शाळेत असं काय काय लागायचं, आमच्या शाळेत फक्त पैसे घ्यायचे आणि द्यायचे बुड भरत फुटाने, असं होतं काहीच.
आमच्या शाळेत मागायचे.
आता माहीत नाही कोण वाटतंय का नाही तिळगुळ बिळगुळ. मी तर अजून काय बघितलं नाही कोणाला वाटताना, संध्याकाळी कळलं आता मम्मीकडे गेल्यावरती. तर आज तुम्हाला मी माझ्या मम्मीकडे घेऊन जातो, तिच्या घरी, माझ्या घरी, स्वतःच्या घरी. तर तिथं गेलो तुम्हाला दाखवतो कसं काय येते तिळगुळ बिळगुळ कोण वाटतात का, आपण तिथं बघूयात. आत्ता आपण घरी पोचलोय आणि आमचा आज प्लॅन झाला आहे की आज आपण Jeeuचा बोरनान काय म्हणतात ते करणार आहे. आणि बघा आज माझ्या Jeeuने टिकली लावली. हो गाईज, बघा गाईज, माझ्या Jeeuने आज टिकली लावली, किती सुंदर दिसते माझी Jeeu. Jeeu दाखव की कशी दिसतोय तू, सुंदर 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 दिसतोय ना ग बाबा तू. हां सुंदर सुंदर दिसते माझी Jeeu. अशी सुंदर पोरगी आहे, पप्पावरतीच गेली. सुंदर पप्पा काळा पडलाय पण आता काळा पडला तर काय करणार, पण पोरगी तर गोरी आहे ना. पर शक्ल बुरा है तो क्या हुआ, फोटो तो अच्छी आती है ना. हमारे पास पैसा नहीं है तो क्या हुआ, लोन तो निकाल सकते हैं ना. लहानपणीचा मी दिसतं का तुम्हाला? हा लहानपणीचा मी आहे. हा मी आणि माझा छोटा भाऊ आहे. बघा कसा आहे लहानपणी, कसा दिसतोय बघा. आणि गाईज, आज एक तुम्हाला फोटो दाखवतो माझा, ज्याने जो फोटो टाकल्यावरती आपल्या व्हिडिओ व्हिडिओवरती व्ह्यूजच व्ह्यूज जाणार आहेत असा फोटो बघू शकता माझा फोटो बघा. दिसतोय का? हा मी आहे लहानपणीचा, दिसला का? बघा, ही माझी मम्मी आहे, ही माझी मम्मी. हे म्हणजे आमचा आधारस्तंभ. जसं लग्नाच्या आधी काय गोष्टी सगळ्या मी शेअर करतो, मम्मी कमी माझी मैत्रीण जास्त येते, त्यामुळे छोट्यातल्या छोट्या आणि मोठ्यातल्या मोठ्या गोष्टी तिला माझ्या माहिती आहे, सगळ्या सिक्रेट. परत तिच्याकडे जादू पण एक आहे की तिला न बोलता सगळं कळतं मला काय पाहिजे आहे काय नाही ते. किती मी लपवायचा प्रयत्न केला तरी. असं हाय कर हाय बी कर जरा मग असं केलं का?
काय केलं की
तर ही माझी मम्मी आहे, असं आहे. आणि मी आहे मम्माच बॉय, त्यामुळं लग्नाच्या आधी काय पण गोष्टी हातात भेटायच्या मला मागल त्या. लग्नानंतर आता ही माझी बायको, जी माझी दुसरी मम्मी बनली आहे, या सगळ्या गोष्टी मला हातात देते. मम्मी नंतर ना माझी मम्मी सारखी काळजी घेते माझी ही बायको. आता पप्पी देत नाही तर मम्मी बसली म्हणून. आणि हा माझा छोटा छोटी आजी.
आजी.
तर ह्या तीन लेडीज, लेडीज अँड जेंटलमॅन, तर ह्या तीन लेडीज आपला जीव आहेत. बघू शकता, मोठा जीव, सेकंड नंबरचा जीव, तो थर्ड नंबरचा जीव, अशा तीन जीव आहेत आपले.
तोंडात नको घालू.
त्या तीन जीवांसाठीच आपण आता हे चालू केलं आहे, ह्या तिघांची स्वप्न पूर्ण करायला. तर आता आपण आलो आहे मम्मीच्या घरी. तर आता जीवचं आपल्याला ते करायचं, काय म्हणतात त्याला, काय गं? बोरनान. तर सामान पण सगळं आणलं, आता तयारी करून मग भेटू. ते गोळ घ्या, गोड गोड बोला, ते गोळ घ्या.
गोड बोला, सुखात राहा.
ये जेव, ते गोळ दे आईला, चल आईला ते गोळ दे, ते गोळ दे आईला, ते गोळ घ्या, गोड गोड बोला, पाया पडायच्या, ते गोळ घ्या, तिला नको नारळ अडकल,
तिळगुळ घे गोड बोल. जरा तुला तिळगुळ घ्या, गोड बोला.
ते गोळ घ्या, माझ्याकडे द्या. आमचा तिळगुळ द्यायचा कार्यक्रम चालला आहे
सौभाग्यवती राहा.
आणि तिळगुळ देऊन झालेला आहे आमचं.
आम्ही नाही तिळगुळ तुम्हीच घ्या तिळगुळ.
हे पण तिळगुळ द्यायचं. आमचेच तिळगुळ आम्हाला परत भेटतायत. तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम झालेला आहे. आता हिच्या बोरनाची तयारी करतोय आपण Jeeuचा. आता बघू सजावट काय काय करायची आणि तसं बघू. आता सामान तर काय नको बोलते आणायलाही, पण हाय तर सामानातच हे हाडबीर लावून आपण. तर गाईज मिस्टेक इकडे. तर गाईज हे बघा आमची मिष्टी मिष्टी आणि ती आमची दुसरी छोटी गोष्टी. ती भारी केली बापरे, मेकअप तुला भारी केला कधी तिने. त्या दीदीचा मेकअप बघा एकदम छान केलाय. गाईज बघू शकता त्या सगळ्या बारक्या बारक्या चिल्लर पार्टी आलेली आहे तिळगुळ द्यायला. त्या इकडे तुझं नाव काय दीदी? इकडे आहे का? त्या दीदीचा मेकअप बघा, दीदीने एकदम मस्त मेकअप केलाय. काय नाव तुझं?
आलिया.
आलिया. आलिया तर एकदम मस्त मेकअप केलाय राधासारखा. मला दिलं तिळगुळ तू आलिया. Thank you Alia. तू पण घे तिळगुळ घे. थोड्या वेळ आमच्या घरी या, आमच्या घरी ते हे बाळात हा येशील ना आलिया?
कंबर तर मोडलं माझं.
तर मा तिळगुळ घे थोड्या वेळाने ना, अर्धे एक तासाने. हा पण आपला मित्र आहे. दीदी तू पण ये ग. तू तर लय मोठे झाले ग.
असं बोलतात का? तो गुळ तुमचं तुम्हालाच राहू दे, असं परत बोलू नका अजिबात आम्हाला.
घ्या तिळगुळ घ्या, गडबड बोला, सावकार.
चैन लाव की नाही? चैन काय लावली ड्रेसची त्याच्या? भागो, हे आमची भागू आहे बघा.
दुसरा तुझ्या गेल्या वर्षाचा फ्रॉक होता, ती घाल म्हणते तर हाच घातलाय.
भागू बाई चल ये माझ्याकडे ये.
तिला पण घेतलाय असाच, फक्त कलर वेगळा आहे.
बाबा आले बापले, लाईट गेली.
दीदी, दीदी कुठे आहे आमची?
त्याला बाया पण लागतात का?
पाच जणी नाही का वाटतं ते?
काय काय करतात बघ.
आपण तिघीच बसूनच करायचं ना डोक्यावर
हा,
तर
टाकायचं.
लाईट येऊ दे.
डोक्यावरनं टाकायचं. चिलीपिली थांबवली असते आपण नाही का?
लाईट येऊन जातो वर इथे लाईट. भागो द भागो मुमले खा, मुमले मुमले हा मुमले
काका काका धर, बघ काय
मुमले खावा.
काकाला बघून बघू येते.
रडत रडत.
मग चॉकलेट खाते का? चॉकलेट धर. नाही, दोन दोन दोन.
अगं माझ्या पिल्लू, अगं माझे चॅनल.